नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपली Anita's Kitchen या चॅनलमध्ये. आज आपण बनवत आहोत चविष्ट, पौष्टिक आणि गुणकारी करडईची भाजी. त्यासाठी मी येथे एक जुडी फ्रेश करडईची भाजी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे. करडईच्या भाजीची पाने लांबट आकाराची आणि काटेरी असतात. कड करडईची भाजी निवडताना याची आपल्याला फक्त पाने पाने तोडून घ्यायची आहेत आणि कोवळा शेंडा असला तर तो ह्या प्रकारे तोडून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या भाजीला आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला ही भाजी थोडीशी बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, अशी थोडी थोडी कट मारून बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर फ्रेंड्स सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला अजून कोणती नवीन रेसिपी हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, इथे मी सगळी भाजी बारीक चिरून एका ताटात काढून घेतलेली आहे. फोडणीसाठी मी आता एक गॅसवर कढई गरम करून घेतलेली आहे. त्यात मी दोन पळी तेल घातलेले आहे. त्यानंतर जिरे घालायचे आहे आपल्याला अर्धा चम्मच. जिरे गरम झाल्यानंतर एक मोठा चिरलेला कांदा तो सुद्धा आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता आपला कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घेतला आहे. चिमूटभर हिंग, त्यानंतर जाडसर असा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट अंदाजे तीन ते चार चम्मच एखाद मिनिट परतून घेतल्यानंतर लगेचच आपल्याला या याच्यात हिरव्या मिरचीचा ठेचा दोन चम्मच टाकून मिक्स करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण हे सगळे पदार्थ चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेचा कमी जास्त थोडीशी चिमूटभर हळद, एक चम्मच लाल तिखट, कलर छान येते याने, आणि एक मोठा टोमॅटो बारीक चिरलेला. सगळं आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं.
हॅलो आणि फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा आणि माझे व्हिडिओ नेहमी बघत राहा. बघा, हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला टोमॅटो मऊ होईपर्यंत याला शिजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, आता आपलं टोमॅटो छान शिजलेले आहेत. टोमॅटोनं तेल सोडलेलं आहे आपल्या मसाल्यानं. याच्यातच आपल्याला आता मुंगाची अर्धी वाटी मुंगाची डाळ अर्धवट शिजलेली हे मिक्स करायची आहे. तुम्ही कोणी मुगाच्या डाळीमध्ये किंवा चण्याच्या डाळीमध्ये ही भाजी करू शकता. आणि लगेचच आपल्याला याच्यात आपण चिरलेली भाजी टाकायची आहे. हे सगळे पदार्थ आपण सगळे छानपैकी आता एकजीव मिक्स करून घेणार आहोत. सगळे पदार्थ आता बघू शकता तुम्ही मिक्स करून घेतलेले आहे. चांगले मीडियम फ्लेमवर हे मिक्स करून घेतले आहे आणि आपल्याला आता गॅसची फ्लेम लो करायची आहे. तर आपल्याला इथे यामध्ये भाजी शिजायसाठी अर्धी वाटी पाणी टाकायचे आहे आणि थोडंसं मिक्स करून त्याला आपण पाणी टाकून थोडं मिक्स करून परत आपण याच्यात मीठ घातलेलं नाही, आता आपण याची चवीनुसार मीठ मीठसुद्धा भाजीमध्ये मिक्स करून घेऊ. मीठ भाजी छानपैकी मिक्स झालं मिक्स केल्यानंतर आपल्याला एक झाकण ठेवून ही ही भाजी मंद आचेवर साधारणतः पाच ते सात मिनिटं शिजून घ्यायची आहे. आपल्या आता इथे पाच ते सहा मिनिटे झालेली आहेत. झाकण काढून बघूया आपली भाजी शिजलेली नाही. एक एक ते दोन वेळेस मी मधात मधात चेक केले होते. थोडंसं पाणी असल्यामुळे परत शिजू दिलं. आपली आता भाजीतलं पूर्णपणे पाणी आटलेलं आहे, कोरडी झालेली आहे आपली भाजी, छान आता शिजलेली सुद्धा आहे. आता गॅसचे गॅस बंद करून मी याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तयार झालेली ही करडईची भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही किती छान कलर आलेला आहे आपल्या भाजीला. तसेच ही करडईची भाजी अतिशय आपल्या आरोग्याला गुणकारी आणि पौष्टिक अशी आहे आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागते. तर नक्की एकदा घरी ही रेसिपी ट्राय करा.
माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.